नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. पहिला निर्णय आहे, राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान या अंतर्गत आदिम जमातीतील कुटुंबांसाठी आवास योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर याचा लाभ राज्यातील कोलाम, कातकरी व माडिया गोंड या कुटुंबांना होईल. आणि विशेष म्हणजे या पात्र कुटुंबांना प्रति घरकुल 2,39,000 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. दुसरा मोठा निर्णय आहे, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4,194 कोटी 68 लाख रुपये इतक्या निधीची मान्यता दिली आहे. त्यामुळे आता प्रति हेक्टरी 5,000 रुपये DBT अंतर्गत थेट आजपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मोठा निर्णय आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारचं टार्गेट आहे 2 कोटी 45 लाख महिलांना लाभ देणे. तर यामध्ये मित्रांनो आतापर्यंत 1 कोटी 80 लाख महिलांनी अर्ज केले आहेत. आणि महिलांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सरकारने निर्णय घेतला आहे 31 ऑगस्टपर्यंत 2 कोटी 45 लाखपेक्षा अधिक अर्ज आले तर ते अर्ज सुद्धा स्वीकारले जाणार आहेत. म्हणजेच टार्गेट व्यतिरिक्त अर्ज आले तरी ते अर्ज मंजूर करण्यात येतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हे 3 महत्त्वपूर्ण असे निर्णय होते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.